Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माननीय तम्मनगौडा रविपाटील यांनी आज नवी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली व विविध विषयावर चर्चा करण्यात आली. विशेष करून जत तालुक्याला पूर्व पश्चिम जोडणारा जत चडचण रोड हे NHAIकडे वर्ग करण्यासाठी प्रस्तावित असून ते लवकरात लवकर NHAIकडे वर्ग करून नॅशनल हायवे व्हावे अशी मागणी केली. यावेळी बागलकोटचे खासदार माननीय गद्दीगौडर साहेब उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.